नाही, आता एक तर शिर्डी लोकसभा मतदारसंघ जो आहे हा मी 2009 मध्ये मी हरलो होतो.
लढवायची आहे.
निवडणुकीमध्ये हार जीत असते, माझी काही शिर्डीवर नाराजी अजिबात नाही आहे.
अरे आवाज येत आहे.
परंतु माझी एकच इच्छा आहे की शिर्डीचं डेव्हलपमेंट अजूनही चांगल्या गतीनं करण्यासाठी माननीय हमारे सदाशिव लोखंडे जे जे खासदार आहेत त्यांनी अत्यंत चांगलं काम केलेलं आहे. ते माझे अत्यंत चांगले जवळचे मित्र आहेत आणि आता ते सिटिंग या ठिकाणचे खासदार आहे, ते सगळं खरं आहे. तरी एक मग माझी इच्छा आहे की मी एका पक्षाचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. मी लोकसभेमध्ये मी 3 वेळेला मी होतो आणि ते देशातल्या लोकांची अशी इच्छा आहे की मी त्या लोकसभेत आलं पाहिजे. त्यामुळे मी माझी भावना मी व्यक्त केलेली आहे. माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर मी माझी भूमिका मांडलेली आहे. अमित शहा आहेत, त्यानंतर नड्डा साहेब आहेत आणि इतरांच्या समोरही माझी भूमिका मी मांडलेली आहे. त्यामुळं रिपब्लिकन पक्षाला 2 जागा सोडाव्यात अशी आमची मागणी आहे. आम्ही काय अवास्तव मागणी करणार नाही, परंतु 2 जागा RPIला सोडाव्यात, कारण दलित मतदार जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासोबत आहे आणि महायुतीला 45 जागा निवडून आणण्यासाठी दलित मतांची नितांत आवश्यकता आहे. त्यामुळं मला माझ्यासाठी जर एखादी सीट सोडण्याचा निर्णय जर झाला तर त्यामध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद होईल आणि देशभरातल्या लोकांची इच्छा आहे की मी उभं राहिलं पाहिजे, लोकसभेमध्ये आलं पाहिजे. आणि जर त्याच्या बदल्यामध्ये असं होऊ शकतं की जर सगळ्यांनी सहमतीनं आपल्या महायुतीच्या नेत्यांनी माननीय सदाशिव लोखंडेंना सांगितलं आणि त्यांना माझी राज्यसभा दिली राहिली तर 2 वर्षाची पुढे त्यांना संधी मिळेल, अशातून काही मार्ग काढता येईल आपण पाहूया. जर मला संधी मिळाली तर मी त्यासाठी उत्सुक आहे.
भाजप.